सन्माननीय अजितदादांबरोबर माझं काही वैर किंवा दुश्मनी काही नव्हती. कालही नाही, आज आणि उद्या पण. किंवा मी त्यांच्या हाताखाली चोवीस वर्ष कामकाज केलं, मला खूप चांगली वागणूक त्यांनी दिली. महायुतीतल्या एका घटकालाच मतदान करायचं तर थेट भाजपला मतदान केलेलं बरं. मी आज पार्टीत नसतो तरी पार्टीला किमान एवढं कळेल की prashant jagtapनी जे सांगितलं त्याचं ऐकलं असं तर बरं झालं. माझ्यावर सात लोक निवडून आले, सात मध्ये सहा तर थेट तुतारीचेच होते, ते तुतारीच्या चिन्हावर निवडून आले असते तर तुतारीनी वेगळा नाही का या ठिकाणी निर्णय घेतला नसता. सॅल्यूट आहे काँग्रेस जणांना की काँग्रेस जणांनी prashant jagtapला स्वीकारलं. prashant jagtap सारखे लाखो करोडो येतील आणि जातील, पण काल आज आणि उद्या सुद्धा काँग्रेसला मतदान करणारा एक वर्ग या समाजात होता, आहे आणि उद्या सुद्धा राहील. गाडी कुठे?
नमस्कार, स्वागत आहे तुमचं लोकमत व्हिडिओमध्ये. मी अश्विनी जाधव केदारी. नुकतंच पुणे महानगरपालिकेच्या निवडणुकीचे निकाल लागले आणि या निकालामध्ये भाजपचे सर्वाधिक संख्येनं उमेदवार हे विजयी झाले. पण त्या उमेदवारांसोबतच म्हणजे त्यांच्या विजयासोबतच आणखी एका उमेदवाराच्या विजयाची सर्वाधिक पुणे शहरामध्ये चर्चा रंगते. अर्थात ते उमेदवार होते prashant jagtap. काँग्रेसकडनं त्यांनी निवडणूक लढवली होती. सर्वप्रथम विजयी झाल्याबद्दल पहिली प्रतिक्रिया
मनापासून आभारी, माध्यमांचा आभारी आहे, माझ्या वानवडी साळुंखेकर प्रभागातील नागरिक मतदार बंधू भगिनींचा आभारी आहे आणि राज्यातल्या, शहरातल्या, राज्यातल्या, देशातल्या ज्या ज्या विचारवंतांनी, युवा वर्गांनी, युट्यूबर्सनी, इन्फ्लुएन्सनी ज्या माझ्यासाठी ज्या भावना व्यक्त केल्या आणि prashant jagtapनी भूमिकेवर तडजोड केली नाही अशा प्रकारचं चित्र गेलं, त्या सगळ्यांचे मनापासून आभार. कारण ह्या तुमच्या सगळ्यांच्या एकत्रित पाठिंबामुळे, आशीर्वादामुळे prashant jagtap या ठिकाणी साहिल केदारी आणि आम्ही दोघे विजयी झालेलो आहोत.
वारंवार खरं तर तुम्ही सांगत होते की दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेसने एकत्रित येऊ नये, त्याचा फटका हा बसू शकतो. तुम्ही मला आठवतं ते कागदावर गणित सुद्धा मांडलं होतं, पण अर्थात दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस एकत्रित आले आणि त्यामुळे तुम्हाला काँग्रेसमध्ये जावं लागलं आणि त्याचा कुठेतरी फटका हा दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेसला बसेल.
हे बघा, सन्माननीय अजितदादांबरोबर माझं काही वैर किंवा दुश्मनी काही नव्हती. कालही नाही, आज आणि उद्या पण. किंवा मी त्यांच्या हाताखाली चोवीस वर्ष कामकाज केलं, मला खूप चांगली वागणूक त्यांनी दिली. पण असं असताना ते भाजपबरोबर गेले म्हणून मी या ठिकाणी साहेबांबरोबर राहिलो. पण असं असताना पार्टी आपण बांधली, पार्टी मजबूत केली, महाविकास आघाडी म्हणून एक चांगलं पोषक वातावरण ठेवलं. लोकसभेला, विधानसभेला त्याचा चांगला नाही का चांगलं फळ सुद्धा मिळालं. असं असताना आपण महाविकास आघाडी म्हणून जावं हाच आमचा हट्ट होता. त्याच्यामध्ये कार्यकर्त्यांना पण संधी मिळेल आणि नागरिकांना भाजपसाठी, भाजपच्या विरोधात एक मोठा पर्याय सापडेल असं होतं. दुर्दैवाने ते ऐकले गेलं नाही. तुमच्याच बाईटमध्ये मी बोललो होतो डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यात की दोन राष्ट्रवादी एकत्रित जर लढल्या तर पुणेकरांचा विश्वास राहणार नाही, कारण की एक राष्ट्रवादी ही महायुती सरकारमध्ये एक घटक आहे. मग जर महायुतीतल्या एका घटकालाच मतदान करायचं तर थेट भाजपला मतदान केलेलं बरं, अशी भावना होईल. आणि मग या राष्ट्रवादीचे मात्र त्या ठिकाणी संख्याबळ कमी होईल, ते मिनिमम तीन किंवा आठ राहील. मी दोनही बोललो नव्हतो, चारही बोललो नव्हतो, मी तीनच बोललो होतो आणि तोच आकडा आला.
तोच आकडा आला.
याचा अर्थ prashant jagtapचा अध्यक्ष म्हणून या शहरातला वावर, केलेला अभ्यास, केलेलं काम याच्यामध्ये कुठं कमीपणा आला नाही. याच्यामध्ये मी जे पार्टीला सांगितलं तसंच झालं. त्यामुळं मी आज पार्टीत नसतो तरी पार्टीला किमान एवढं कळेल की prashant jagtapनी जे सांगितलं त्याचं ऐकलं असं तर बरं झालं. सार्थक त्यांनी आता त्यांना मी काय सांगून त्यांनी माझं ऐकावं हा भागच राहिला नाही, कारण की मी काँग्रेसमध्ये आलोय आणि मी काँग्रेसमध्येच कायम राहील.
आणि निवडणुकीच्या तोंडावर खरं तर तुमचा पक्षप्रवेश झाला होता काँग्रेसमध्ये आणि खरं तर मगाशी तुम्ही पत्रकार परिषदेमध्ये बोलताना सांगितलं की काही जणांचे इथून फोन गेले होते थेट हायकमांड पर्यंत वगैरे काही चर्चा झाली होती, तर ते विरोध करणारे नेमके कोण होते?
त्यांची नावं काळाच्या ओघात बाहेर येतील या ठिकाणी अशा प्रेशर नक्की होता. पण काँग्रेसच्या नेत्यांचं, शहर, राज्य आणि देश स्तरावरच्या सगळ्या नेत्यांचं, खास करून मान्य हर्षवर्धनजी सपकाळ साहेब, मान्य बंटी पाटील साहेब, मान्य त्या ठिकाणी विजयजी वडेट्टीवार साहेब, डी एम संदीप साहेब जे आमचे ए I C सीचे सरचिटणीस आहेत, विश्वजित कदम साहेब, हे सगळ्यांचे मनापासून आभार की त्यांनी सांगितलं की प्रशांत जगतापला आम्ही काही करून घेणार आणि त्याच्यामुळं माझा काँग्रेसमधला प्रवेश सुकर झाला. तिकीट वाटपामध्ये मला ऍक्सेस मिळाला. माझ्यावर सात लोक निवडून आले, जे एकूणच सात मध्ये सहा तर थेट तुतारीचेच होते. पण ते जर ते तुतारीच्या चिन्हावर निवडून आले असते तर तुतारीनी वेगळा नाही का या ठिकाणी निर्णय घेतला नसता. पण तरी सुद्धा या ठिकाणी समाधान आहे की समाधान होण्यापेक्षा आनंद आहे, सॅल्यूट आहे काँग्रेस जणांना की काँग्रेस जणांनी प्रशांत जगतापला स्वीकारलं आणि तो ऍक्सेस सुद्धा दिला.
बरं, शेवटचा प्रश्न, आता काँग्रेस मधून म्हणजे पुणे शहराचा फक्त आपण बोलायचं झालं तर काँग्रेसची म्हणजे फार काही आपल्याला काँग्रेस फार चांगलं सगळं सुरळीत सुरू आहे असं काही मागच्या काही वर्षांमध्ये आपल्याला दिसत नाहीये, तर पक्ष संघटने वाढीसाठी किंवा इतरच असं डोक्यामध्ये आता काय मास्टर प्लॅन आहे?
हे बघा, काँग्रेस पक्षाला एकशे चाळीस वर्ष झाले. काँग्रेस पक्षाने खूप अप अँड डाऊन्स बघितले. काँग्रेस कधी संपली नव्हती आणि कधी संपणार सुद्धा नाही. prashant jagtap सारखे लाखो करोडो येतील आणि जातील, पण काल, आज आणि उद्या सुद्धा काँग्रेसला मतदान करणारा एक वर्ग या समाजात होता, आहे आणि उद्या सुद्धा राहील. त्याच्यामुळं हा थोडा संघर्षाचा काळ आहे. एकोणतीसला या राज्यात काँग्रेसचाच मुख्यमंत्री दिसेल आणि देशामध्ये काँग्रेसच पंतप्रधान दिसेल. अर्थात त्याचा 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 शेअर किंवा त्याचं क्रेडिट हे पुण्यापासून नकार कन्याकुमारीपासून काश्मीरपर्यंत आणि पुण्यापासून मुंबईपर्यंत सगळ्या मतदारांचं राहील, कारण की त्यांना भाजपच्या कारभाराचा वीट आलेला असेल. भाजपचा भोंगळ, भ्रष्टाचारी आणि घाणेरडा कारभार ह्या भाजपच्या पराभवाला आणि काँग्रेसच्या विजयासाठी या ठिकाणी कारणीभूत ठरेल.
नक्कीच, पुन्हा एकदा खूप खूप अभिनंदन. पुण्याहून अश्विनी जाधव केदारी, लोकमत व्हिडिओ.